वर्ष 2017 पासून भोयगाव गडचांदूर मार्गाला निधी मंजूर झाला, मात्र आज 4 वर्षानंतरही काम पूर्ण रेंगाळले आहे. सदर मार्गाचे काम लवकर पूर्ण झाले नाही तर भारतीय जनता पार्टी आंदोलन करेल, असा इशारा माजी आमदार धोटे यांनी दिला आहे.
तेलंगणाला अतिदुर्गम अशा पहाडाच्या भागामध्ये एक शहराला जोडण्याकरिता महत्वाचा होता, तेवढंच गडचांदूरची बाजारपेठ चंद्रपूरला जोडण्याकरता हा जो भोयगाव रोड अतिशय महत्वाचा होता. भाऊंच्या अतिशय पाठलागानंतर तो भाऊनी मंजूर करून घेतला, त्याचा निधीही मिळाला आणि भाऊ असताना कामाला सुरुवात पण झाली. पण आता कुठे अडलंय हे समजून नाही राहिलं. Maha vikas aghadi च्या याच्यामध्ये पैसे असताना, सर्व असताना आज हा रोडचं बांधकाम थांबलेलं आहे. आणि आज जर आपण पाहिलं, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, इतकी दुर्दशा झालेली आहे, अनेक अपघात झालेले आहे. तर गडचांदूरमध्ये हा जर रोड झाला तर हा केवळ 41 किलोमीटरमध्ये चंद्रपूरला जाता येईल, जे की आज गडचांदूरला चंद्रपूरला जाण्याकरता 57 किलोमीटर लागत आहे. तर त्यामुळे आमची गडचांदूरतर्फे अशी मागणी आहे की हा जर रोड लवकरात लवकर सुरू न झाल्यास आम्ही मोठं आंदोलन उभारू.
आघाडी सरकार या ठिकाणी अस्तित्वात आलं आणि या आघाडी सरकारच्या वसुलीच्या कारणामुळे हा रस्ता अजूनपर्यंत पूर्ण होत नाही असं आम्हाला वाटतंय. येत्या 6-7 दिवसामध्ये या रस्त्याचं जर बांधकाम पूर्ववत सुरू झालं नाही शहरातून, तर आम्ही या BNCच्या अधिकाऱ्याला आणि या कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा मज्जाव करू आणि गावामध्ये बंदी करू. आणि या ठिकाणी झालेल्या सर्व अनुचित प्रकारास शासन जबाबदार राहील असं मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शहराच्या वतीने अध्यक्ष म्हणून जाहीर करतो.
गडचांदूर शहराची अवस्था अत्यंत सध्या वाईट झाली आहे. गडचांदूर शहरातून जाणारा जो रस्ता होता तो गडचांदूर पाटण जिवतीकडे जो जाणारा रस्ता होता, या रस्त्याला जवळपास 160 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला होता. 15/12/2017 मध्ये हा निधी जवळपास मंजूर झाला आहे आणि तेव्हापासून जे काम रेंगाळत पडलं आहे ते आजपर्यंत झालेलं नाही. कामाला सुरुवात झाली, परंतु आता रस्ते खोदून ठेवले आणि रस्ते खोदून ठेवल्यामुळे आता रस्त्यांना लोकांना जाण्याची अडचण झाली, अपघात वाढले आणि गडचांदूर नागरिकांची अत्यंत गैरसोय निर्माण झाली आणि यामुळे सर्वत्र नाराजी आहे. पैसे असून, निधी असून कामं ठेकेदार करत नाही आणि चव्हाण नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो करत आहे, त्याच्या काही वेगळ्या अडचणी आहे आणि कॉन्ट्रॅक्टरला अनेक लोक वेगवेगळ्या पदाधिकारी, वेगवेगळ्या पक्षाचे, महाविकास आघाडीतले सत्ताधारी पक्षाचे लोक त्यांना पैशासाठी त्रास देत आहे. अशा परिस्थितीत ते पुढे काम सुद्धा नेऊ शकत नाही, ही त्यांची शोकांतिका आहे. आणि म्हणून आघाडी सरकारनं जर याच्या संदर्भात तातडीनं कारवाई करावी अशी मागणी मी करतोय.